शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या तारखेपासून pasantikram सुविधा आपल्यासाठी उपलब्ध होईल. नेमक्या कोणत्या तारखेपासून pasantikram सुविधा उपलब्ध होईल ते, तसेच मुंबई, बृहन्मुंबई, ठाणे व पालघर महानगरपालिका संवर्गनिहाय रिक्त जागा किती हे बघूया आपण या व्हिडिओमध्ये. बृहन्मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, पालघर महानगरपालिका तसेच मुंबई महानगरपालिकेतील रिक्त जागा बघणार आहेत. तर चला सर्वप्रथम बघूया मुंबई महानगरपालिका. या ठिकाणी जर आपण बघितलं मित्रांनो तर एस सीच्या दोनशे दहा, एस टीच्या एकशे सत्तर, एन टी अ एक्क्याण्णव, एन टी ब चाळीस, एन टी क एक्क्याऐंशी, एन टी ड दोन रिक्त जागा, तसेच एस बी सी विशेष मागास प्रवर्ग त्रेपन्न, ओ बी सीच्या तब्बल पाचशे बेचाळीस व ओपनच्या अकराशे चौऱ्याऐंशी अशा एकूण तेवीसशे तीन रिक्त जागा या ठिकाणी आपल्याला मुंबई महानगरपालिकेमध्ये दाखवत आहे मित्रांनो. पुढचं बघूया बृहन्मुंबई. बृहन्मुंबईमध्ये जर बघितलं एस सीच्या चौवेचाळीस, एस टीच्या छत्तीस, एन टी अ अकरा, एन टी ब सात, एन टी क अकरा, एन टी ड पाच, तसेच विशेष मागास प्रवर्ग या ठिकाणी पाच व ओ बी सीच्या अडुसष्ट, ओपनच्या दोनशे बत्तीस अशा एकूण चारशे वीस रिक्त जागा या ठिकाणी बृहन्मुंबईमध्ये दाखवत आहे मित्रांनो. पुढचं बघूया ठाणे महानगरपालिका. बघा ठाणे नगर महानगरपालिकेमध्ये एस सीच्या सव्वीस, एस टीच्या सोळा, एन टी अ एक, एन टी ब चार, एन टी क अकरा, एन टी ड चार, तसेच एस बी सीच्या तीन, ओ बी सीच्या झिरो, ई डब्ल्यू एस पंधरा व अराखीव म्हणजे ओपनच्या चौसष्ट अशा एकशे बावन्न रिक्त जागा ठाणे महानगरपालिकामध्ये दाखवत आहे मित्रांनो. तसेच पालघर महानगरपालिकेमध्ये बघूया आपण. पालघरमध्ये जर बघितलं एस सीच्या त्रेपन्न, एस टीच्या एकशे पंच्याण्णव, नंतर एन टी अ सतरा, एन टी ब तेरा, एन टी क तेवीस, एन टी डच्या तीस अतिरिक्त आहेत मित्रांनो. तसेच या ठिकाणी एस बी सीच्या सात, ओ बी सीच्या चौसष्ट व अशा एकूण पंचवीस अतिरिक्त जागा असून तीनशे सतरा रिक्त जागा या ठिकाणी आपल्याला दाखवत आहेत पालघर महानगरपालिकेमध्ये. अशा एकूण रिक्त जागा या ठिकाणी आहेत. तसेच मित्रांनो आता आपल्याला जाहिराती अपलोड करण्यासाठी सर्व जिल्हा परिषदांना तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. तरी या जाहिराती अपलोड होण्यासाठी चौतीस जिल्हा परिषद असल्यामुळे साधारणतः दहा पंधरा दिवस जातील. तरी खात्रीशीररित्या एक जानेवारीपासून किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीत pasantikram भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. अत्यंत खात्रीशीर माहिती आहे मित्रांनो. धन्यवाद.